श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं Swami Mauli या चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. आजचा अनुभव ऐकून नक्कीच स्वामी महाराज आहे आणि स्वामी महाराज त्यांची प्रचिती दाखवून देतात आपल्याला, असा अनुभव आहे. <clears throat> ताई कोल्हापूरवरून आहे आणि अचानक एक दिवस ताईला छातीमध्ये दुखू लागलं. दुखू लागल्यानंतर ते हॉस्पिटलमध्ये गेले. त्यांनी दाखवलं. डॉक्टर बोलले ॲसिडिटीमुळे असं होतंच. ॲसिडिटीच्या गोळ्या वगैरे दिल्या. ताईंनी गोळ्या वगैरे घेतल्या. तोपर्यंत बरं वाटायचं आणि पुन्हा औषधाचा पॉवर कमी झाला का दुखायचं. तर एक दिवशी असंच बसल्या बसल्या त्यांनी असंच जरा पाहिलं तर छातीमध्ये असे गाठ फील व्हायची त्यांना, की काहीतरी असं गाठसारखं आहे असं फील व्हायचं. ते पुन्हा डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टरला सांगितलं मला असं असं फील होते. तेव्हा डॉक्टरनी बघितलं तर बोलले हां गाठसारखं वाटते, पण ते ज्या डॉक्टरकडे जायचे ते क्लिनिक होतं छोटंसं. मग त्यांनी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये रेफरन्स दिला की तुम्ही ह्या हॉस्पिटलमध्ये जाऊन चेक करा. तेव्हा ताई त्या हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिथे डॉक्टरला दाखवलं. डॉक्टर त्या बोलले गाठसारखं फील होते, आपण सोनोग्राफी करूया. पण सोनोग्राफीमध्ये सुद्धा काही समजत नव्हतं. तर डॉक्टर बोलले की दुसरी पुढची प्रोसेस आपण करूया, तोपर्यंत औषधं घ्या. त्यानंतर ते घरी आले आणि फॅमिलीमध्ये डिस्कस केलं की असं अशा प्रकारचं आहे, आता काय करावा. तर ताईची नंद स्वामी महाराजांची सेवा करायची, सेवेकरी होते. तर त्यांनी सांगितलं की मी मठामध्ये जाते आणि दादांना विचारते की पुढे काय सेवा घ्यायची, असे असे प्रॉब्लेम झाले तर. तर मठात गेले ताई, ताईंनी सेवा घेतली आणि त्यांच्या घरी सांगितलं की अशा प्रकारे सेवा करा तुम्ही स्वामी महाराजांची, नक्की तुमची जे काही गाठ आहे ती नॉर्मल रिपोर्ट येईल. फक्त देवावर विश्वास ठेवा, मनाने आणि श्रद्धेने करा जे काही तुम्हाला सेवा दिलेली आहे ते. आणि ताई जे आहे प्रीतीताई, त्यांनीसुद्धा जे सेवा करीत होते स्वामी महाराजांची एकदम मनाने आणि श्रद्धेने करीत होते. आता ते कोर्स दिलेला, तो कोर्स संपल्यानंतर पुन्हा ते हॉस्पिटलमध्ये गेले. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांचे पुन्हा एकदा चेकिंग करण्यात आली आणि त्या सोनोग्राफीमध्ये असं समजलं, ती सोनोग्राफी खूप महागडी असते आणि एकदम अशी बॉलपेनची पॉईंट असते ना, पेन, त्या पॉईंटसारखे शस्त्र असतं, त्यांनी सोनोग्राफी करतात. तर त्यांनी केल्यानंतर ते जे गाठचे रिपोर्ट आले ते एकदम नॉर्मल होते, म्हणजे नॉर्मली गाठ होती, दुसरी काही आजाराची गाठ नव्हती. आता हे जेव्हा समजलं ताईला, ताई खूप खुश झाल्या आणि ह्या गोष्टी त्यांच्या घरीसुद्धा सगळ्यांना शेअर केल्या. घरचे पण खुश होते आणि टेन्शनमुक्त झालेले. तर तेव्हापासून ताईला आणि त्यांच्या फॅमिली मेंबरला सगळ्यांना स्वामी महाराजांची त्यांनी तेव्हापासून सेवा सुरुवात केली आणि आत्तापर्यंत स्वामी महाराजांची सेवा करतात. म्हणजे सांगण्याची गोष्ट एकच की आपण कोणत्याही देवाला मानू, कोणत्या देवाची पूजा करू, जे काही आपण पूजा अर्चना करतो आहे ते मनाने आणि श्रद्धेने करा. तुमचे जे काही कष्ट आहे ते सुद्धा स्वामी महाराज बघतात. तुम्ही दुःखी आहे ते सुद्धा स्वामी महाराज बघतात. तुम्ही दुःखात आणि सुखात स्वामी महाराजांना आठवण काढत राहा. स्वामी महाराज नक्की सुखात आपल्या संगती असतातच, पण दुःखात पण आपल्या मागे आपली ढाल बनून उभे राहतात स्वामी महाराज. आपल्यावर काही अडचण येईल पुढे मार्ग दाखवत राहतात. म्हणून स्वामी महाराजांची सेवा तुम्ही जेव्हा केव्हा करतात मनाने करा, श्रद्धेने करा. फक्त तुम्ही मुखात श्री स्वामी समर्थ नाम जप जरी करशाल ना तरी स्वामी महाराज खुश आहे. आणि असे म्हटलं जातं की महाराजांची सेवा खूप कठीण आहे किंवा स्वामी महाराजांची आपण सेवा करतो ती कडक आहे, तसं काही नाही आहे. तुम्ही जेवण बनवताना सुद्धा तारक मंत्र बोलू शकता, कपडे धुताना तारक मंत्र बोला, कपडे धुताना नामस्मरण करा, घरातली कामं करता करता तुम्ही देवाचं नाव घेत राहा. अशी सेवा नाहीच आहे की बसून सेवा करायची, आपण काम करताना सुद्धा महाराजांचं नाव घेऊ शकतो. स्वामी महाराज आपल्या मागे उभे राहतात संकटात, हे गोष्टी लक्षात ठेवा आणि आजचा अनुभव जास्तीत जास्त पुढे शेअर करा. तुमच्याकडे देखील स्वामी महाराजांचे अनुभव असतील तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नक्की तुमचा अनुभव सांगण्यात येईल आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा. प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचायला पाहिजे. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवायचा प्रयत्न करतो आहे, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ.